वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनविले जाते व तेवढ्याच आवडीने ते पदार्थ खाल्लेही जाते. आमच्याकडे उन्हाळा लागला म्हणजेच आंबे बाजारात आले की ओलवल्या गव्हाचे मांडे आमरसासोबत व रसासोबत केले जाते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी मांडे बनवण्याची खूप जुनी पद्धत आमच्याकडे आहे. मांडे कशा प्रकारे बनवायचे व त्यासोबत पारंपरिक पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे पण पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मांडे बनवण्याची खूप सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तसंच आमरस कसा बनवायचा तेही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मांडे बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला ओलवल्या गव्हाची कणिक लागणार आहे. तर इथे मी अंदाजे अर्धा किलो ओलवल्या गव्हाची कणिक घेणार आहे. ही जी कणिक मी आता इथे घेत आहे ती मी छान अशी गाळून वगैरे घेतलेली आहे आणि ती कणिक कशी गाळायची किंवा ही ओलवल्या गव्हाची कणिक कशी बनवायची तो सुद्धा व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे बघू शकता अर्धा किलो गव्हाची कणिक मी इथे घेऊन घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये घालून घेणार आहे दीड चम्मच एवढं मीठ. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे. मांड्याच्या कणकीमध्ये तेल घातल्याने आपले जे मांडे आहे ते खूप असे नरम बनतात. म्हणून जेव्हाही आपल्याला मांडे बनवायचे आहे तेव्हा जी आपण कणिक बनवतो त्या कणकीमध्ये तेल घालणे आवश्यक आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला ही कणिक अशा प्रकारे चोळून घ्यायची आहे. म्हणजेच आपलं जे तेल आहे व जे मीठ आहे हे ते या पूर्णतः कणकीला लागलं पाहिजे. तर या प्रकारे मी पूर्णतः तेल व मीठ या कणकीला अशा प्रकारे चोळून घेत आहे. तेल कणकीला छान असं लावून घेतल्यानंतर आता आपल्याला या कणकीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला या कणकीचा छान असा गोळा तयार करायचा आहे. पाणी घालताना एक काळजी घ्यायची की आपल्याला पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं असं पाणी घालायचं. जेव्हा आपण मांड्याची कणिक चुरतो किंवा जेव्हा ही कणिक आपण भिजवतो तेव्हा आपल्याला एकदम घट्टसर अशी कणिक भिजवून ठेवायची आहे, आसट इथे करायची नाही. कारण की जेव्हा आपण ही कणिक भिजवून ठेवतो तेव्हा आपल्याला दोन ते तीन तास ही कणिक छान अशी मुरू द्यायची असते आणि जेव्हा कणिक ही छान अशी मुरल्या जाते तेव्हा ही कणिक थोडीफार आसट बनते. म्हणून जेव्हा आपण ही कणिक भिजवतो तेव्हा ही कणिक आपल्याला घट्टसर अशी भिजवून ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी मांड्याची कणिक अशा प्रकारे इथे भिजवून घेतलेली आहे व याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये मी ठेवून देणार आहे व दोन ते तीन तास ही कणिक जी आहे ती छान अशी मुरू देणार आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता मी तीन तास एवढी ही कणिक मुरू घातलेली होती आणि ही कणिक बघू शकता आता कशी नरम झालेली आहे. सर्वात आधी आपण जेव्हा ती भिजवली तेव्हा अशी कडक भिजवलेली होती. आता आपल्याला एका कोपरमध्ये ही कणिक अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. कोपरमध्ये कणिक काढून घेतल्यानंतर आता आपल्याला थोडं थोडं पाणी लावत ही कणिक छान अशी आपल्याला चुरून घ्यायची आहे. तर बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला ही कणिक छान अशी चुरायची आहे. कणिक चुरताना जास्त पाण्याचाही इथे आपल्याला वापर करायचा नाही, अगदी थोडं पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. कारण की जेव्हा आपण मांडे बनवतो तेव्हा आपली कणिक आपल्याला एकदम आसटही नको.
तर आपल्याला ही जी कणिक आहे ती चुरून चुरून अशी नरम करायची आहे, म्हणून आपल्याला इथे जास्त पाणीसुद्धा वापरायचं नाही. थोडं थोडं पाणी हाताला लावायचं आणि नंतरच ही कणिक आपल्याला चुरायची आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी ही जी कणिक आहे ती छान अशी इथे चुरून घेत आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटं आपण ही कणिक छान अशी चुरून घेतली की आपली कणिक छान अशी नरम पडते. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जी कणिक आहे ते पूर्णतः इथे चुरून घेत आहे. आता बघा, इथपर्यंत जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आला असाल आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर याच्या साईडने असलेली जी बेल आयकॉनची बटन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि जर तुम्ही सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आजचा मांडे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटत आहे एक कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता या प्रकारे मी जी कणिक आहे ते चुरून घेत आहे. आता कणिक चुरली गेली की नाही हे कसं ओळखायचं, तर अशा प्रकारे कणिक चूर्ण झाल्यावर ते कणकीचा थोडासा उंडा जो आहे तो हाती घ्यायचा आणि अशा प्रकारे हाती घेतल्यावर हाताने याला अशा प्रकारे लांबून पाहायचं. जेव्हा कणिक छान अशी लांबल्या जाईल, तुटणार नाही, तर तेव्हा समजायचं की आपली जी मांड्याची कणिक आहे ती इथे तयार आहे. आता याच्यामधला जो एक उंडा आहे तो छान असा मांड्यासाठी तयार झालेला आहे आणि दुसरा जो उंडा आहे तो मी आणखी तयार करून घेणार आहे. मांडे बनवण्यासाठी आपली कणिक इथे तयार आहे. आता अंगणामध्ये मी अशा प्रकारे एक चूल मांडून घेतलेली आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे आपलं रान्नं ठेवून घेतलेलं आहे. मांडे करण्यासाठी अशा प्रकारचं रान्नं वापरले जाते आणि ते रान्नं कुंभाराकडे कधीही विकत मिळते. म्हणून जर तुम्हाला कधी मांडे बनवायचे असेल तर तेव्हा तुम्ही अशा प्रकारचं रान्नं नक्कीच आणू शकता, किंवा जर रान्नं नसेल तर आपली जी कढई असते, जर मोठी कढई असेल तर त्याच्या मागूनसुद्धा आपण छान असे मांडे नक्कीच बनवू शकतो. आता आपल्याला अशा प्रकारे छोटे छोटे असे गोळे करायचे आहे. तर इथे बघू शकता मी गोळा करून घेतलेला आहे आणि आता त्याची एक आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. मी अंगणामध्ये चूल मांडून घेतलेली आहे आणि त्याच्याखाली जाळ लावून ते रान्नं गरम करायला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे चूल नसेल तर तुम्ही गॅसवरसुद्धा हे रान्नं ठेवू शकता. आणि इथे बघू शकता जशी आपण पोळी बनवतो तशी आपल्याला पोळी बनवून घ्यायची आहे, पण त्याच्यापेक्षा अशी पातळ पोळी इथे बनवायची आहे. मी अशा प्रकारे मांड्याची साठी जी लागते ती अशी पोळी इथे बनवून घेतलेली आहे. आता ही पोळी जी आहे ती आपल्याला हातावर घ्यायची आहे. पोळी अशा प्रकारे हातावर घेऊन घ्यायची आणि त्याचे जे काठं असतात ते काठं आपल्याला अशा प्रकारे हातामध्ये म्हणजे बोटामध्ये घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे थोडे असे लांबवत लांबवत असा हा मांडा आपल्याला लांबवायचा आहे. पोळी हातामध्ये घेतल्यानंतर आपण मांडा थोडा थोडा लांबवत मांडा छान असा पातळ तयार होतो. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असा आपला मांडा तयार झालेला आहे. आणि आता हा मांडा आपल्याला रान्नं ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्यावर हा मांडा आपल्याला टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा मांडा मी इथे टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो मांडा आहे तो अशा प्रकारे मोकळा करून घ्यायचा आहे.
तर आपल्याला काय करायचं, एक कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडाने अशा प्रकारे हा मांडा मोकळा करायचा आहे. अगदी दोन सेकंदामध्ये हा मांडा रान्यापासून मोकळा होतो, म्हणजेच हा मांडा छान असा शिजतो. आता शिजल्यानंतर मांड्याला अशा प्रकारे आपल्याला वर उचलून घ्यायचा आहे आणि त्याची घळी मारायची आहे. तर एकूण दोन अशा फोल्ट मारायच्या आणि नंतर मांडा हा थोडा असा शिजू द्यायचा आणि नंतर आपल्याला दोन्ही साईडने सुद्धा घडी मारायची आहे. घडी मारल्यानंतर आपल्याला हा जो मांडा आहे हा छान असा पाच मिनटं याच्यावर शिजू द्यायचा आहे. मांडा छान असा तयार होतो. तुम्ही बघू शकता इथे आपला पहिला मांडा तयार झालेला आहे. आता आपण हा मांडा अशा प्रकारे एका टोपलीमध्ये टाकून घेऊया. तशाच प्रकारे मी बघा दुसरा मांडासुद्धा करून घेणार आहे. मांडे हे अगदी सहज बनतात, थोड्या सरावाची गरज असते. इथे बघू शकता मी दुसरासुद्धा मांडा जो आहे तो बनवून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला हा दुसरासुद्धा मांडा बनवून घ्यायचा आहे आणि या प्रकारेच मी सगळे जे मांडे आहे ते बनवून घेणार आहे. आता हा सुद्धा मांडा आपण आपल्या रान्यावर टाकून घेऊया आणि शिजवून घेऊया. इथे आपले पूर्ण मांडे करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे बघू शकता पातळ असे आपले मांडे हे तयार झालेले आहे आणि हे मांडे चवीला खूपच चविष्ट लागतात आणि या मांड्यासोबत आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेला आमरस खाऊ शकतो किंवा जो पिकलेल्या आंब्याचा जो रस असतो तो रस खाऊ शकतो किंवा आपण याच्यासोबत छान अशी बासुंदीसुद्धा खाऊ शकतो. म्हणजे आपण कशासोबतही खाल्ले तरी हे मांडे खूपच चवीला चविष्ट लागतात. आता या मांड्यांसोबत खाण्यासाठी आपण पारंपरिक पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते पाहूया. त्याच्यासाठी बघा मी आंबे असे शिजवून घेतलेले आहे. आंबे छान असे शिजवून घ्यायचे आहे आणि नंतर याला थंड होऊ द्यायचे आहे आणि नंतर अशा प्रकारे ज्या प्रकारे आपण रस करतो त्या प्रकारे हे आंबे चोळून घ्यायचे आहे आणि याचा जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला हे जे आंबे आहे याचा गर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कच्च्या आंब्याचा मी इथे गर काढून घेतलेला आहे आणि एकीकडे जो गूळ असतो तो गूळसुद्धा मी छान असा शिजवून घेतलेला आहे. आता पारंपरिक पद्धतीने जो आपण आमरस बनवणार आहोत त्याच्यासाठी इथे बघा मी गौला कचुला अशा प्रकारे भिजत टाकलेला होता. आता गौला कचुला म्हणजे काय हा सगळ्यालाच प्रश्न पडणार. तर त्याच्यामध्ये बघा बदाम बी, काजू, शेंगदाणे, विलायची, लोंग, खोबरं आणि अशा प्रकारच्या ज्या मुळा असतात त्या मुळा येतात आणि थोडेफार आपल्याला तांदूळ टाकायचे राहते आणि तांदूळ टाकून आपल्याला ते भिजत घालायचे राहतात. तर ह्या मुळा कशाच्या, तर इथे बघा हा अशा प्रकारचा वाळा आपल्या बाजारात विकत मिळतो. आता उन्हाळा लागला की अशा प्रकारचा वाळा प्रत्येकच बाजारामध्ये विकत मिळतो, कारण की हा वाळा खूप असा थंडावा देणारा राहतो आणि याच्या ज्या मुळा आहे त्या आपल्याला याच्यामध्ये टाकून भिजत घालायच्या असतात. आता हे सगळं मी भिजत घातलेलं आहे. आता घ्यायचे आहे दोन खाचे पानं. हे पानं खायचे घ्यायचे आहे, त्याला अशा प्रकारे चुना लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे आणखी लागणार आहे तो कात. आता हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे हे सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आता हा जो गहूला कचुला आहे हा मी मिक्सरमध्ये का टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जो आपण वाळा वापरलेला आहे त्या वाळ्याला खूप असा वास असतो आणि म्हणून त्याला जो पारंपरिक पद्धतीने बनवलेला जो आमरस आहे त्याला खूप असा सुवास येतो. म्हणजेच हा आमरस थंडावा देणाराही ठरतो, तसंच खूप असा चवीला चविष्ट बनतो, तसंच खूप असा सुवास त्या आमरसाला येतो. आता जो आपण हा मिक्सरला फिरवून घेतलेला गहूला कचुला आहे हा अशा प्रकारे आपल्याला चाळणीत घालायचा आहे आणि चाळणीमधून त्याला गाळून घ्यायचा आहे. आणि जो घट्टसर भाग अशा प्रकारे जो शिल्लक राहतो तो आणखी आपल्याला पॉटमध्ये घालायचा आहे आणि आणखी एक वेळा थोडं पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता या प्रकारे आपल्याला सगळी प्रोसेस करायची आहे. आता आपल्याला गॅसवर अशा प्रकारे एक गंज ठेवून घ्यायचा आहे. आता मी जलमरचा गंज इथे वापरत आहे, तुम्ही जर स्टीलचा गंज असेल तर इथे स्टीलचाच गंज वापरा. तर आता जलमरचा गंज आपण इथे ठेवून घेतलेला आहे, गंज गरम होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं असं जिरं घालायचं आहे. जिरं छान असं तडतडलं की आपण जो आमरस तयार केलेला आहे तो आमरस याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सगळा जो आमरस आहे तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता जो गुळाचं पाणी आपण केलेलं होतं ते गुळाचं पाणी आपल्याला चाळणीत टाकून गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जर त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आणि जो गहूला कचुला आपण आणखी एकदा मिक्सरला फिरून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला अशा प्रकारे याच्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. आणि आता याला छान असा आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे. छान अशा दोन ते तीन उकळी आपल्याला या आमरसाला फुटू द्यायचे आहे, तेव्हाच हा आमरस छान असा चवीला चविष्ट बनतो. तुम्ही आमरस बघू शकता, खूप असा घट्टसर आमरस इथे आपला तयार झालेला आहे. आता याला उकळीसुद्धा फुटायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला तीन ते चार छान अशा उकळ्या फुटू द्यायच्या आहे. जर तुम्ही याच्या आधी तुमच्याकडे अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने आमरस बनवला का आणि अशा प्रकारे कधी मांडे बनवले का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला जो आमरस आहे तो छान असा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हा आमरस छान असा काढून घेऊया. आपण आपल्या घरी नेहमीच कच्च्या आंब्याचं पन्ह बनवत असतो किंवा त्याचा आमरस तयार करत असतो, पण याच्या आधी अशा प्रकारचा आमरस तुम्ही कधीच बनवला नसेल, म्हणून नक्की एकदा ट्राय करा. आता मी एका प्लेटमध्ये हा आमरस काढून घेतलेला आहे आणि आता मांडे व आमरसाची थाली इथे तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आज अक्षय तृतीया होती आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी मी जे जे पदार्थ माझ्या घरी बनवलेले होते ते सगळे पदार्थ या मांडे व आमरसासोबत मी इथे घेतलेले आहे. आमच्याकडे अक्षय तृतीयाच्या दिवशी आवर्जून मांडे व आमरस हे बनवले जाते आणि त्यानिमित्ताने आम्ही आमच्याकडे सगळे असे पदार्थसुद्धा बनवतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.